नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा शहरात शिवशाही सेवा मंडळाकडून महाप्रसाद व साई भंडाऱ्याचे आयोजन. शिवसाई सेवा मंडळ आयोजित गुढीपाडवा ते रामनवमी वाडा ते श्री क्षेत्र शिर्डी हा प्रवास, पदयात्रा व पालखी सोहळा सतत 15 वर्षापासून निरंतर मंडळांनी सुरू ठेवला आहे. या पालखीची स्थापना स्वर्गीय तुषारजी यादव पंत व नारायण सीताराम भोसले यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झाली आणि हा पदयात्रा पालखी सोहळा यावर्षी सुद्धा संपन्न झाला. त्यानिमित्ताने सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा महाप्रसाद भंडारा व साईंचे पादुका दर्शन पीजे हायस्कूलच्या पटांगणा यावर्षीचा महाप्रसाद भंडारा संपन्न झाला. यावेळी 2 ते 2,500 साई भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच पत्रकार बंधू यांचा स्वागत शिवसाई सेवा मंडळाच्या वतीने करण्यात आला आणि या साई भंडाऱ्याला वाडा शहर व वाडा तालुक्यातील सर्व साई भक्तांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. वार्ताहर IndiaNews28 साठी कॉर्डिनेटर योगेश आंबवणेच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
शिवसाई सेवा मंडळ यांच्याकडनं सलग 15 वर्ष पायी शिर्डीचं पालखीचं आयोजन केलं जातं आहे. त्याच पालखीचं आयोजनात याचं शिवसाई सेवा मंडळ आयोजित आज साई भंडारा आयोजित केला आहे. त्याबद्दल पाटील साहेबांचं काय म्हणणं आहे, त्याच्यावरती काय बोलत आहेत?
शिवशाही सेवा मंडळ याची स्थापना कैलासवासी तुषार यादव साहेब यांच्या संकल्पनेतून, प्रेरणेने आणि आपले नारायण सीताराम भोसले यांच्या अध्यक्षतेखाली 15 वर्षापूर्वी झाली. 15 वर्ष सतत अखंड असा हा पदयात्रा सोहळा वाडा ते श्री क्षेत्र शिर्डी असा उत्साहात पार पडतो आणि त्या प्रित्यर्थ दरवर्षी भंडारा हा मंडळाच्या वतीने होत असतो. पण यंदा मंडळाने या पीजे स्कूलच्या भव्य पटांगणावर भंडारा घेण्याचे ठरवले आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी साई भक्तांकडून मिळाल्याचे दिसते. मंडळाच्या एवढ्या वर्षाच्या सेवेचं आज खऱ्या अर्थाने चीज झालं असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. या वर्षीच्या पालखी सोहळ्यासाठी आज ज्यांनी ज्यांनी तन मन धन धनाने या सेवेमध्ये भाग घेतला ते आपल्या हरिचंद्र भोसले असतील, उमेश पष्टे उर्फ बिगा असतील, त्याचबरोबर अनिल कडेमणे असतील, आपले अंकुशदादा जाधव असतील, आशिषदादा लोहगावकर असतील, अनिल बसवत असतील, अजून विष्णू पाडेकर असतील, या सर्वांच्या अमूल्य अशा योगदानातून हा उत्सव या ठिकाणी संपन्न झाला. खरोखर मंडळाच्या सर्व सदस्यांच्या वतीने सुद्धा त्यांचे खूप खूप आम्ही ऋणी आहोत. आपला हा असा प्रवास अखंड चालू श्री साईच्या कृपेने असाच चालू राहावा अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर या मंडळाचे जे हितचिंतक आहेत, आश्रयदाते आहेत, जे मंडळाला वेळोवेळी सहकार्य करतात, त्यांचेसुद्धा या प्रसंगी मी आभार मानतो. त्याचबरोबर उपस्थित सर्व साई भक्तांचे या ठिकाणी आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साई.